नमस्कार, तर बघूया सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. सध्या सोयाबीनला काय बाजारभाव आहे डिटेलमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. संगमनेरमध्ये कमीत कमी 4250 तर जास्तीत जास्त 4350 रुपये प्रति क्विंटल मार्केटला बाजारभाव जे आहे संगमनेर या बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जवळपास 13 क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर जे अहमदनगरमध्ये जे सोयाबीनला 4500च्याच दरम्यान बाजारभाव आहे. क्विंटल मागे जे आहे थोडी थोडी सुधारणा या ठिकाणी झाली आहे. ही चांगली बाब आहे शेतकरी मित्रांसाठी. सोलापूरमध्ये कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4545 रुपये मार्केट आहे. या ठिकाणी 17 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभावात चांगली सुधारणा थोडी थोडी होत आहे, मात्र कमीत कमी जे आहे बाजारभाव 5,500 ते 6,000 रुपये झाले पाहिजे. चांगली वाढ बाजार भावात झाली पाहिजे. शहादामध्ये कमीत कमी 4400 तर जास्तीत जास्त 4800 रुपये या ठिकाणी मार्केट पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी याच रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. एकंदरीत बघितलं तर 10 क्विंटलची आवक शहादामध्ये आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.